ठाणे जिल्ह्यातील उल्हास नदीवरच्या पूरनियंत्रण रेषेच्या रेड व ब्लू लाईन या मुद्द्यावर पूरेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने बदलापूर नगरपालिकेसमोर साखळी उपोषण केलं होतं त्या संदर्भातला विशेष उल्लेख आहे ठाणे जिल्ह्यातील उल्हास नदीच्या पूरनियंत्रण रेषेच्या रेड लाईन व ब्लू लाईन ब्लू लाईन या मुद्द्यावर पूर बाधित शेतकरी संघर्ष समितीने कुलगा बदलापूर समोर साखळी उपोषण केले असल्याची बाब माहे मार्च दोन हजार चोवीसमध्ये निदर्श येणे पूरनियंत्रण रेषेत बाधित झालेले शेतकरी भूमिपुत्र व्यावसायिक रहिवासी या आंदोलनात सहभागी घेत शासनाने जाचक असल्या पूरनियंत्रण रेषेच्या नियमांमध्ये बदल करण्याचा निर्णय न घेतल्यास उपोषण तीव्र करण्याचा इशारा देण्यात येणे अकरा जून दोन हजार वीस रोजीची उल्हास नदीची पूर्नियंत्रण रेषा अंतिम करून ती जलसंपदा विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली त्यात इमारती बांधकामांना परवानगी देणे नाकारण्यात येणे इमारतीचा पुनर्विकास करण्याची परवानगी दिली असली तरी अशा इमारतींना आर वापरण्याचा अधिकार न मिळणे जीर्ण झालेल्या इमारतींचा पुनर्विकास रखडणे स्वखर्चाने इमारतींचा पुनर्विकास करावा अशा अनेक सोसायट्यांची परिस्थिती नसणे आदी मागण्या शासनाकडे प्रलंबित असणे उल्हास नदीच्या पूररेषेचा सखोल अभ्यास करून पूररेषा बाधित शेतकऱ्यांना द्याय दे, न्याय देण्याकरिता व चुकीची पूर्णनियंत्रण रेषा आखली आहे ती रद्द करण्याकरता शेतकऱ्यांना न्याय द्यावा असा विशेष उल्लेख या ठिकाणी मी मांडत आहे